प्रभाग क्रमांक 24 मधील इंदिरा गांधी वसाहतीत आमदार निधीतून 60 लाखांच्या खर्चातून उभारण्यात आलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहाचे लोकार्पण समारंभ दिनांक 1 ऑगस्ट रोजी पार पडला. या लोकार्पण सोहळ्यास आमदार सीमाताई महेश हिरे प्रमुख उपस्थित होत्या. या कार्यक्रमात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यांच्या समाजक्रांतीसाठी दिलेल्या योगदानाची आठवण करून देत उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. या सभागृहाच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांना विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी एक सुसज्ज आणि सुरक्षित व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. या उपक्रमामुळे परिसरात शाश्वत सामाजिक बांधिलकी जपणारे कार्य यामुळे घडून आले असून पुढील काळातही तसेच विकास कामे जनतेच्या हितासाठी सुरू राहतील अशी भावना आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केली.
तो मिळवणार लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आहे. ह्या दोन्हीही थोर महामानवांना मी विनम्र अभिवादन करते, आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिवादन करते. आज या वास्तूचं लोकार्पण होत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या या परिसरात आपण सगळ्यांनी मागणी केली होती की काही छोटे मोठे कार्यक्रम असतील किंवा इतरही ज्या उपक्रम असतील त्याकरता इथे एखादा डोमची आवश्यकता होती आणि त्यामुळे इथे आज हा आपण बघत आहोत की अतिशय सुंदर असा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह इथे उभं राहिलेलं आहे. ज्या वेळेला सुरुवातीला आम्ही आलो इथे भूमिपूजन करताना त्यावेळेला बघितलं की अतिशय जागेत खालीभर होती, त्याचबरोबर कचरा होता किंवा अत्यंत खराब अवस्था या जागेची होती. परंतु जवळपास 60 लाख निधी देऊन आज आपण बघत आहात की पूर्ण पाण्याची टाकी आणि हा भाग स्वतंत्र केलेला आहे. आणि आज या भागात आपण जर बघितलं तर अतिशय व्यवस्थित अशी वास्तू तयार झालेली आहे. मोठ्या संख्येने आज महिला भगिनी सुद्धा आलेल्या आहेत. आज अश्विनीताई बोरस्तेंनी इथे मनोगत व्यक्त केलं, त्यांनी आज महिलांमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या छायाताई ह्या सुद्धा बचत गटांमध्ये मोठं काम केलेलं आहे. आपल्याला स्वतःला काही पायावर उभं राहण्याकरता सुद्धा या दोघींचीही मदत होणार आहे. आणि त्यामुळे या हॉलचा उपयोग जरी इतर कार्यक्रमांसाठी असले की आपल्याकडे वाढदिवस असेल किंवा लग्न असतील, कुठलाही कार्यक्रम असेल तरी सुद्धा अशाही गोष्टींकरता मग ताईंनी सांगितलं की विधायक काम इथून झालं पाहिजे. आपण सगळ्यांची जबाबदारी आहे की बांधल्यानंतर ते पूर्णपणे व्यवस्थित सांभाळणं आणि त्याची देखभाल करणं ही सगळी आपल्याकडे व्यवस्था असणार आहे. आणि त्यामुळे या परिसरातील सगळ्या माझ्या बंधू आणि भगिनींना मी सांगेल की आपण याच्या पुढे हा जो हॉल लोकार्पण केला आहे तिथे त्याचा चांगल्यातला चांगला उपयोग करून या वास्तूची चांगली देखभाल करा. आज आतापर्यंत अनेक सभामंडप आपण बांधले, कुठे बुद्धविहार बांधले, अनेक ठिकाणी मंदिरांसमोर सभागृह बांधले. अशा या सभागृहांचा खूप चांगला उपयोग आता सगळ्या नागरिकांना होत आहे. मग तिथे हरिपाठ असेल, योगा असेल, भजन असेल किंवा इतरही जे धार्मिक कार्यक्रम असतात ते तिथे संपन्न होत असतात आणि खूप चांगला उपयोग या सभागृहांचा सिडकोमध्ये किंवा सातपूरमध्ये पूर्णच मतदारसंघात हा मोठ्या प्रमाणात होतो आहे. आणि त्यामुळे लोकांची मागणी असते की आपण हा सभागृह आम्ही राहत असो तिथे जवळ जर मध्ये किंवा मुलांपर्यंत ते पोहोचते. त्यामुळे थोर पुरुषांचे, थोर महिलांचे, थोर महामानवांचे इथे जयंती असेल, पुण्यतिथी असेल, असे सुद्धा कार्यक्रम मला वाटतं इथे राबवले गेले पाहिजे. आताच नानासाहेबांनी उल्लेख केला की फ्री होल्डचा आपला खूप जुना प्रश्न हा फ्री होल्डचा होता. अनेक वर्षापासून बऱ्याच लोकांची प्रतीक्षा होती की आपल्या घराला आपलं स्वतःचं नाव लागलं पाहिजे, आपलं घर हे आपल्या नावावर झालं पाहिजे. याकरता सर्वजण प्रयत्न करत होते, सर्वांची इच्छा होती. आणि काही बऱ्याच वेळेला आम्ही सिडको ऑफिसला मीटिंग सुद्धा घेतली. सगळ्यांनी एकत्र येऊन त्याला ताकद दिल्यामुळे मला वाटतं आज हा प्रश्न सुटलेला आहे. आज आपले
या सभागृहाचे काम पूर्ण झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी आमदार निधीतून झालेल्या या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त करत आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानले.
आनंद या ठिकाणी झाला, कारण या वस्तीकरता असं सभागृहच त्या ठिकाणी नव्हतं. अनेक कामं त्यांच्या हातून त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामध्ये फ्री होल्डचा जो विषय आहे तो सगळ्या सिडकोवासियांचा जिव्हाळ्याचा विषय होता, तो ताईंनी त्या ठिकाणी सोडवलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं आपण मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करू. अण्णाभाऊंच्या कार्याबद्दल आपण म्हणाल तर एक महान कवी, महान लेखक, ज्यांच्या कविता, ज्यांचं साहित्य साता समुद्रा पलीकडे गेलं आणि या देशाचा डंका आणि त्यांच्या साहित्याचा डंका हा परदेशात सुद्धा त्या ठिकाणी वाजला. आणि ज्यांच्या कादंबऱ्यावर, ज्यांच्या लेखनावर अनेक चित्रपट त्या ठिकाणी तयार झालेत, अशा या थोर साहित्यिकाला आपण त्या ठिकाणी विनम्र या ठिकाणी अभिवादन करूया. आणि त्याचाच योगायोग साधून आज ताईंनी या ठिकाणी भव्य असं एक सभा मंडपाचं लोकार्पण आपण त्यांच्या निधीतून केलेलं आहे. मी ताई सर्व सिडकोवासियांच्या वतीनं, या वसाहत नंबर 1च्या वतीनं आपलं त्या ठिकाणी अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना एकत्रित बोलवून अण्णाभाऊ साठेंच्या स्मृतींना जागवणं हा याच्या मागचा उद्देश. आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते केलं?
आदरणीय कांबळे दादांच्या. आम्हाला भूषण आहे दादा, तुम्ही लोक आहात म्हणून हे समाज हा जिवंतपणाचं एक लक्षण आहे. आपण जे काम करत आहात त्याला फक्त प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही लोकप्रतिनिधी काम करत असतो आणि त्या माध्यमातूनच ताईंच्या हातून हे काम झालेलं आहे. या निमित्तानं ज्यांनी आपल्याला इथे मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केलं, आपल्याला शुभेच्छा दिला, असे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय नानासाहेब महाले, आदरणीय बंटी तिदमे, आदरणीय सुखदुःखाचेच नाही, रश्मिताई मला सांगत होत्या की या भागात अनेक महिला आहेत, महिलांना सुद्धा एकत्रित येऊन इथे बैठका, संस्कार वर्ग, आपल्या मुलांना शिकवणं, या भागात येऊन देवाचे पाठ करणं, आपल्या महाराष्ट्रात होऊन गेलेले संत महंत यांच्यावर चर्चा करणं, अशी विधायक कामं या ठिकाणी होऊ शकतात. आणि या जागेची पवित्रता राखावी, ही वास्तू पवित्र राहावी आणि लोकसाहित्य अण्णाभाऊ साठे यांना खऱ्या अर्थानं जागवायचं असेल तर या जागेचं पावित्र्य आपण सगळ्यांनी जपावं एवढीच मी अपेक्षा करते. आणि या निमित्तानं आज एक सुंदर काम ताईंच्या हातून झालंय. नानांनी जसा उल्लेख केला की सिडकोचा प्रश्न त्यांनी सोडवलाच, पण मी साक्षीदार आहे नानासाहेब की सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी सभागृह उभं करणं आणि सगळ्यांना एकत्रित धरून आपण काम करत राहणं हे ताईंच्याकडून आपण शिकलं पाहिजे. आणि मला निश्चितच ताईंचा खूप अभिमान वाटतो की आपल्या सगळ्यांसाठी त्या नेहमी आपल्याला मार्गदर्शन करण्याला आणि काम करण्यासाठी तत्पर असतात.
यावेळी भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते बाबासाहेब महाले, महेश हिरे, राहुल गणोरे, नानाजी शिलेदार, दत्ताकाका पाटील, माजी नगरसेविका अश्विनीताई बोरस्ते, प्रवीण तिदमे, राजेंद्र महाले, श्याम बडोदे, छायाताई देवांग, जगनान्ना पाटील, प्रवीण मोरे, डॉक्टर वैभव महाले, प्रदीप चव्हाण, शैलेश साळुंखे, सुनील देसाई, अजिंक्य गीते, कैलास चुंबळे, छायाताई पारेपाल, रश्मी हिरे बेंडाळे, दशरथ गांगुर्डे, मोहन कानकाटे आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.